लाडकी बहीण योजनेबाबत मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. एक नव्हे तर तीन मोठे निर्णय देखील त्यांनी घेतलेले असून थेट आता लाभ डीबीटीद्वारे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हा देण्यात येणार आहे. सर्व काय अपडेट बातमी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहावं. त्यातले त्यात आता लवकरच बारा जिल्हे व पाच बँकामध्ये हे पैसे आता वर्ग करण्यात येणार आहेत, म्हणजे जमा करण्यात येणार आहेत. त्यांची नावे देखील सांगणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्यात कधी हप्ता भेटेल लगेच अपडेट देऊ. त्यातले त्यात गॅस सिलेंडरचे पैसे देखील आता वाटप होणार आहेत, मात्र त्यासाठी दोन कामे अर्जंट करायचे आहेत, तुम्हाला देखील लाभ मिळणार आहे. त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा. तुम्ही जिल्हा कमेंट करून कळवला की तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ व तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळतात का नाही, होय किंवा नाही सांगा. मिळत नसतील तर त्या मिळवायचे असतील तर काय करायचं ते लगेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर व्हिडिओ. एक लाईक देखील नक्की करू शकता. आता पाहू शकता सध्या स्थितीला नवे निकष तर पाहायला मिळत आहेत, मात्र त्यापेक्षा मोठी खुशखबर आलेली असून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी ही योजना आणली, लाडक्या बहिणींना काही ना काही आधार मिळावा यासाठी ही योजना आणलेली आहे. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळत आहे. तर लाडक्या बहिणींना तुम्हाला या योजनेमुळे काहीशी मदत होत आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा, कारण की लाडक्या बहिणींना काही ना काही मदत व्हावी याकरिता मुख्यमंत्री साहेबांनी निर्णय घेतलेला आहे. मागच्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते, तर आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत व उपमुख्यमंत्री दुसरे पाहायला गेलं तर अजित पवारजी साहेब आहेत, ते अर्थमंत्री आहेत. त्यांच्याकडून देखील आता दिलासा देण्याचं काम हे लाडक्या बहिणींसाठी पाहायला मिळत आहे. आता खुशखबर तर आलेली आहे, त्यातली त्यात थेट लाडक्या बहिणींच्या खात्यात डीबीटीद्वारे कशा प्रकारे डीबीटीद्वारे हा लाभ देण्यात येणार आहे, डीबीटी मार्फत हे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती थेट जमा केले जातील असे अपडेट सध्या स्थितीला येत आहे व आता लवकरच बारा जिल्ह्यात वाटप होणार असून यामध्ये पाच बँक व पोस्टात हे पैसे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ती नावे देखील सांगणार आहे. बारा जिल्ह्यांची नावे पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे, ती वाचून नावे तुम्हाला दाखवणार आहे. तुमचा देखील जिल्हा असू शकतो व तुमचा जिल्हा कमेंट करून कळवायचा आहे. आता आठशे तीस रुपयांचा किंवा आठशे पन्नास रुपयांचा लाभ कशाचा मिळत असतो ते जर पाहायला गेलं तर आता खूप साऱ्या जणांनी विचारलं की आठशे तीस रुपये कशाचे भेटणार, तर आठशे तीस किंवा आठशे पन्नास रुपये जर पाहायला गेलं तर हे लाडक्या बहिणींना गॅसचे पैसे भेटणार आहेत. गॅसचा हप्ता देखील आता लाडक्या बहिणींच्या थेट खात्यावरती देण्यात येणार आहे. तुम्हाला या योजनेचा लाभ भेटतो का नाही ते सांगा. ज्यांना लाडकी बहिणीचे पैसे मिळणार आहेत त्यांना आता लगेचच गॅसचे पैसे देखील फेब्रुवारीच्या हप्त्यासोबत मिळणार आहेत. मात्र दोन कामे करायचे आहेत. मी बऱ्याच महिलांना मागच्या वेळेस काही कामे लावले सांगितलेले होते, ती कामे केल्यानंतर त्यांना देखील लाभ मिळणे सुरू झालेले आहे. तुम्हाला सर्वात आधी एक काम करायचं आहे ते म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करा व तुमचा जिल्हा कमेंट करून सांगा. तुमचा जिल्हा कमेंट करून सांगितला व तुम्हाला एक सांगायचं आहे गॅसचे पैसे मिळतात का होय किंवा नाही सांगा. लगेच तुम्हाला रिप्लाय देऊन मी सांगणार आहे गॅसचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचे आहे. आता आपण जिल्ह्यांची नावे पाहूयात, कोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात लाडकी बहिणीचा हप्ता वाटप होणार आहे. आता जर पाहायला गेलं तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी तीन धडाकेबाज निर्णय घेतलेले आहेत. यामध्ये चांगला दिलासा लाडक्या बहिणींना मिळत आहे. चांगली खुशखबर ही लाडक्या बहिणीसाठीच आलेली आहे. त्यामध्ये जर आता विचार केला तर पहिल्या क्रमांकावरती आपल्याला वर्धा जिल्हा देखील पाहायला मिळू शकतो. वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जी आहे ती पहिल्या टप्प्यामध्येच एक हजार पाचशे रुपये प्लस आठशे तीस किंवा आठशे पन्नास रुपये हे गॅस सिलेंडरचे पैसे एक जमा होणार आहेत. वर्धा जिल्ह्याचा देखील आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये जे आहे ते आता वितरण पाहायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. त्यातली त्यात आता जर विचार केला तर एक हजार पाचशे रुपये तर मिळणारच. त्यातली त्यात लाडकी बहीण हप्त्याबाबत एक खुशखबर आलेली आहे, दोन हजार शंभर रुपये आता लाडक्या बहिणींना देखील मिळण्याची शक्यता आहे. काही लाडक्या बहिणींच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये देखील हप्ता येण्याची शक्यता आहे. मात्र ते आता त्यासाठी काही महिलांनाच मिळणार आहे, काही महिलाच त्यासाठी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. जर तुम्हाला जरी लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, काय करायचे आहे ते अर्जंट मी तुम्हाला कामे देखील सांगणारच आहे. त्यातली त्यात आता महत्त्वाची अपडेट म्हणजे पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. इथे पाहू शकता महिलांना तीन हजार रुपये देखील आता मिळणार आहेत. एक हजार दोन हजार नव्हे तर थेट तीन हजार रुपयांचा लाभ हे लाडक्या बहिणींना मिळणार आहे. यामध्ये आता दुसरी एक अपडेट पाहायची आहे. पहिला टप्पा बारा जिल्हे असल्याची इथे माहिती आहे. खाली पाहू शकता पहिला टप्पा बारा जिल्हे, तसेच अखेर सरकारचे आदेश आलेले आहेत. सरकारने कशाचे आदेश दिलेले आहेत ते देखील तुम्हाला अपडेट पाहायला मिळेल. आता बारा जिल्हे म्हणजे आपण बारा जिल्ह्याची नावे सांगत आहोत. वर्धा जिल्हा पाहिला, आता पुढच्या जिल्ह्याची नावे देखील मी सांगणार आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट पाहूयात, ती म्हणजे काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार अशी अपडेट आहे. आता जर पाहायला गेलं तर याचं मेन कारण म्हणजे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून वर्धा जिल्ह्यातील देखील बऱ्याच लाडक्या बहिणींना या तीन हजार रुपयांचा लाभ होणार असल्याची माहिती मिळत आहे. आता तीन हजार रुपये कशाचे जर विचार केला तर सध्या स्थितीला बहुतांश लाडक्या बहिणींना हे मिळणार नाहीत, मात्र काही निवडक महिलांच्या खात्यावरती हे तीन हजार रुपये मिळणार आहेत. तीन हजार रुपयांचा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. यामध्ये तुमचा देखील नंबर आहे का नाही ते जर तुम्हाला बघायचं असेल तर शेवटपर्यंत बघा. आता ते देखील सांगणार आहे. आता एकंदरीत विचार केला तर लाडकी बहीण हप्ता महिन्याला किती रुपये भेटतात? एक हजार पाचशे रुपये. मात्र आता तीन हजार रुपये की कोणत्या महिलांना भेटणार आहेत? तीन हजार रुपये या फेब्रुवारी महिन्यातच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देण्यात येणार आहेत. त्याचं एक कारण आता सांगत आहे. जर पाहायला गेलं तर जानेवारी हप्ता वाटप केला, त्यामध्ये एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींना दिले, मात्र तेच एक हजार पाचशे रुपये काही लाडक्या बहिणींना मिळालेले नव्हते. तर आता ते एक हजार पाचशे न मिळाल्यामुळे मागच्या महिन्याचे एक हजार पाचशे प्लस आताच्या महिन्याचे एक हजार पाचशे किती रुपये झाले? तीन हजार रुपये. हे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देण्यात येणार आहेत. यामुळे मागच्या महिन्यात न मिळालेल्या लाडक्या बहिणींना देखील हप्ता हा मिळणार आहे. त्यांना तीन हजार रुपयांचा हप्ता हा मिळणार असल्यामुळे चांगला दिलासाच म्हणावा लागेल. आता पुढची अपडेट काय आहे? पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे.
बारा जिल्हे कोणते आहेत ते पाहायला गेलं तर पहिल्या क्रमांकावरती वर्धा असेल. वर्धा जिल्ह्यात देखील चांगला दिलासा मिळणार असून एक हजार पाचशे. दुसऱ्या क्रमांकावरती हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यात देखील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. इकडे लक्षपूर्वक ऐका, स्क्रीनकडे इथून पुढे व्हिडिओ तुम्हाला पाहणं गरजेचं आहे, कारण की दोन मिनिटं व्हिडिओ दोन मिनिटं वेळ काढून जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर इतर जास्त व्हिडिओ तुम्हाला पाहायची गरज पडणार नाहीये. सर्वची सर्व अपडेट पाहायला मिळेल व गॅस सिलेंडरचे पैसे कसे घ्यायचे ते देखील अपडेट पाहायला मिळेल. आता हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यात देखील बऱ्याच लाडक्या बहिणी पाहायला मिळत आहेत. याही ठिकाणी तीन हजार रुपये प्लस आता तीन हजार तर मिळणारच. आता तीन हजार रुपये कोणाला मिळणार ते सांगितलं आहे. त्यातली त्यात एक हजार पाचशे रुपयांचा देखील लाभ होणार आहे. एक हजार पाचशे रुपये पहिल्या टप्प्यातच हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार असल्याची माहिती मिळत आहे. आता पुढच्या जिल्ह्यांची नावे सांगण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, ती म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील महत्त्वाचे बदल. या महिन्यात काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, हे लक्षात घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही देखील लाभापासून वंचित राहताल. तुम्हाला वाटत असेल की आतापर्यंतचे सर्व हप्ते आले मग हा पण हप्ता मिळेल, असा नाहीये, असं होणार नाहीये. महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, मोठे बदल झालेले आहेत. त्यातले त्यात काही धडाकेबाज देखील निर्णय शिंदे साहेबांनी घेतलेले आहेत. त्यातले त्यात तुम्ही आता जिल्हा जर कळवला नसेल तर फिक्स जिल्हा कळवा. बऱ्याच जणांनी अजून सबस्क्राईब तर केलेलं नाही, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, एक लाईक देखील करायची आहे. व्हिडिओ हा पुढे देखील शेअर करा, प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण की हप्त्याचा लाभ घेण्यासाठी काय काम करायचे आहे ते अपडेट आपण दिलेले आहेत. त्यांना देखील महत्त्वाचे अपडेट कळाले पाहिजे, त्यांना देखील हप्त्याचा लाभ मिळाला पाहिजे. त्यासाठी व्हॉट्सॲपवर सगळीकडे हा व्हिडिओ शेअर नक्की करा. आता इथे पाहू शकता महत्त्वाची बातमी आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील महत्त्वाचे बदल. या महिन्यात काही महत्त्वाचे बदल करण्यात आल्याचं चित्र दिसतंय. आधार लिंकिंग सर्व लाभार्थ्यांचे बँक खाते आधार क्रमांकाशी जोडणे अनिवार्य असल्याची माहिती मिळत आहे. त्यातले त्यात सध्या जर विचार केला तर आता आधार लिंक सर्व लाभार्थ्यांसाठी बँक खाते आधार क्रमांकाशी जोडणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. हे जर तुम्ही केलं नसेल तर लाडकी बहिणीचा हप्ता तुमच्या खात्यावरती हा जमा होणार नाहीये. जरी पैसे वाटप केले तरी तुमच्या खात्यात हप्ता येणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला याची काळजी घ्यायची आहे. हे फिक्स तुम्हाला काळजी याची घ्यावीच लागणार आहे. त्यातली त्यात आता आपण कोणती अपडेट पाहिली, महिलांना तीन हजार रुपये कोणत्या मिळणार ते पाहिलं. पहिला टप्पा बारा जिल्ह्यांची नावे तर सांगत आहे, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पण पाहत आहात. अखेर सरकारचे आदेश कशासाठी आलेले आहेत? सध्या जर पाहायला गेलं तर सरकारने आदेश दिलेले आहेत की आता लाडक्या बहिणींची घरोघरी पडताळणी देखील होणार आहे. कोणाकडे जर चार चाकी वाहन जर असेल, जर चार चाकी वाहन असेल तर तुमचा हप्ता गेला म्हणून समजा तुम्हाला लाडकी बहीण हप्ता मिळणार नाहीये. इथे पाहू शकता डायरेक्ट तुमचा लाडकी बहीण हप्ता काय होणार, बंद होणार. इकडे लक्ष द्या, काय बंद होणार आहे, कायमचा बंद केला जाईल. एकदा नव्हे दोनदा नव्हे तर कायमचा हा हप्ता तुमचा बंद केला जाणार आहे. त्यामुळे आता तुमच्याकडे जर चार चाकी गाडी दिसली तर तुमचा हप्ता बंद केला जाईल व तुमचे वय जर पासष्ट पेक्षा अधिक असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाहीये. यापेक्षा कमी वय असेल तरच तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकता, अन्यथा जास्त वय असेल तर लाभ हा तुम्हाला मिळणार नाहीये, हे लक्षात घ्या. आता पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणींना लवकर दिलासा मिळणार असून बुलढाणा जिल्ह्यात देखील पहिल्या टप्प्यातच लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित केला जाणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. यामुळे चांगला दिलासा मिळेल. एक हजार पाचशे तर मिळणार. गॅस सिलेंडरचे देखील हे पैसे वाटप केले जाणार आहेत. तुम्हाला फक्त कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला फेब्रुवारीच्या हप्त्याचे गॅस सिलेंडरचे पैसे मिळालेत का नाही, तुम्हाला लाभ मिळतो का नाही ते सांगा. मिळत नसेल तर त्यासाठी काय करायचे आहे ते अपडेट आपण नक्कीच देणार आहोत, कारण की गॅस सिलेंडरचे कमी पैसे नाही आहेत. आठशे तीस रुपये हे तीन टप्प्यात पाहायला मिळत आहेत. म्हणजे वर्षाला किती तीन टप्प्यामध्ये आठशे तीस आठशे तीस असे हप्ते दिले जातात. म्हणजे वर्षातून तीनदा हप्ता हा आठशे तीस रुपयांचा लाडक्या बहिणींना मिळत असतो. त्यासाठी ही योजना देखील लाडक्या बहिणींसाठी फायदेशीर योजना आहे. त्यामुळे तुम्हाला देखील काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे, हप्त्याचा लाभ भेटतो की नाही. आता सर्व काही अपडेट पाहिलेले आहेत. पुढच्या काही तासातच एक लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा व्हिडिओ येत आहे, तो पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्यामध्ये अजून जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत, तो देखील व्हिडिओ पाहायला मिळेल. एक लाईक करून हा व्हिडिओ शेअर नक्की करा. तुमच्या जिल्हा कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.